तर गुड मॉर्निंग गाईज, भरपूर दिवसांनी आपण ब्लॉग बनतोय. तर आता आलोय आपण एकविरीला आणि बघू एकविराचं दर्शन घेऊ. आता आत्ता चेकआउट केले फार्म हाऊसचं, मस्त होतं फार्म हाऊस पण. आणि आता काल रात्री झालेलो, आता सकाळी चाललो एकविरीला दर्शन घ्यायला. गाड्या पण निघाल्यात आपल्या ही आणि आमची इथे मागे फरारी आहे. बड्डे गर्ल कालीच्यासाठी खास आलेलो आम्ही. चला, पासून निघालो तेव्हापासून ट्रॉफिक ट्रॉफिक चालू आहे. हे बाबा. आणि नंबर प्लेट गरीब देव सगळ्यांना असंच गरीब बनवा. एकविरा माते की. आत्ताच पायथ्याशी आलोय. गर्दी पण आहे, थोडी आहे, तेवढी जास्त नाही आहे. तर दर्शन घेतो खाली पायथ्याशी आणि दादासं येतील थोडे वेळ, ते मागे आहेत. तुम्ही येऊन दर्शन करून घ्या घर बसल्या.
नऊ नऊ.
आज नऊ नाही येणार तो.
तो बी नाही येणार तो.
दादा.
लिंबू पाणी प्यायला. आता दर्शन करून झालं, आता जाऊ वरती.
दादा, ब्लॉग में आना चाहिए.
हा, 16,000 का साडी आना चाहिए.
जास्त मागना.
जस्ट वरती आलोय आता. भरपूर क्राऊड वाटतोय, सोमवार आहे ना आज, त्यामुळे.
शांत हो आता, शांतीला ना तुम्हाला पायाजवळचं फुल मला पाणी मारायचं. मार थोडा बाजूचा. थोडं ना कसं आता परत. कुंकू काय पाहिजे मग? हा?
बोल, हळदी कुंकू.
हळदी कुंकू पाहिजे.
पाहिजे तुम्हाला?
राहू दे, राहू दे, चल चल.
चल.
काय फोटो?
मस्त दर्शन वगैरे करून झाले. आता बघू, आता चाललोय खाली आणि नाहीतर गेलो तर बघू टायगर पॉईंटला जाऊ, नाहीतर जाऊ सरळ घरी. आणि आतमध्ये मावशीच्या अंगात आलो होतं, कारण जास्त शूट नाही करता आलं आतमध्ये, कारण की लाईट पण गेली होती आणि अंगात आल्यामुळे काय समजलं नाही की काय करायचं ते. शेट आता जरा रिलॅक्स वाटतं.
मग तो इथे जायचं टायगर हिलला.
कसं वाटतं आता?
असं आम्हाला चेंज करायला आम्ही साड्या नेसलोया.
आता टायगर पॉइंट जायचा, चेंज करून करा.
हा रिलॅक्स वाटतं.
वॉशिंग मशीन मध्ये कुठेतरी असेल तर तो करू चेंज.
आशीर्वाद पण दिला शेटला.
त्याला
आशीर्वाद बघू. हा
मग चेंज नको करायला, टायगर हिलला जायचा, साड्यांना जायचा.
आशीर्वाद भेटले.
आशीर्वाद 16,000ची सारी
16,000ची साडी नेसून आली आम्ही.
हा साडी माझा घेतो आशीर्वाद भेटला.
मग राम दे.
आशीर्वाद बघू तर धर, दाखव. हा आशीर्वाद का? आशीर्वाद तू यायचा ना, देवीचा प्रसाद,
नाही नाव बनवा जरा चांगला बनवा, स्ट्रॉंग जरा.
देवीचा प्रसाद. आमची एकवीरा आई डायरेक्ट माझ्या हातात दिला.
बर्थडे गिफ्ट भेटला.
बड्डे गल्ला प्रसाद भेटला बड्डेचा.
हे असा गुंडून ठेवलं
अरे मग कुंकू ना मला
हा मग घराने यायला लागेल ना.
तो कागदान बिगदान गुंडला.
कागद होती कुठली होती.
ऐसा कोणाला दिलं नाही का करोलीला ती होती नवीनच जोरपा होता.
हा
नवीनच जोरपा होता तर त्याही म्हणजे अशीच दर्शनाला आलती.
लगीन झालता बोला नव्हता नवस नवस म्हणून आलती.
शेटचा पाय दुखत होते एकदम अंतरले शेट.
तर
आपण महाबळेश्वरला गेलो वातावरण पत्ता नको नको.
वाजते. अरे पहिले इथे ट्रिप सक्सेस होऊन दे ना.
माझं मेवना तिलाच कंटाळा दादा, जर नाही आली ना तर जेवण नका येऊ. मग एकटंच या. एकटंच या.
उज्जैनला उज्जैनला जाऊ, उज्जैनला जाऊ.
मी
जायचं तारीख का सांगा पहिले, का जायचं तारीख सांगा.
हा ए बघ, मी सांगू आता तरी.
हा नक्की का?
हा सांग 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 सांग. फिक्स पण केलेलं बरा.
त्यांचा हा
तू पण
नक्की ना?
आपलं काम हार्ड आहे. आपण सगळं घेऊन फिरतो मला.
तारीख तारीख सांगा पहिला. हॅलो
ना बरोबर.
ए ताई कधी
3 किंवा 4
कुठला यो महिना?
नाही.
नोव्हेंबर.
नोव्हेंबरची फिक्स उज्जैन ना?
3 किंवा 4 फिक्स उज्जैनी बा.
हा उज्जैन उज्जैन फिक्स फिक्स हा फिक्स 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 फिक्स.
3 किंवा 4, भाऊबीज किंवा भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी.
3 किंवा 4.
आणि एक मावशी आहे ना त्यांची घरामध्ये, मावशी सांगता
हा
पण हे बारकी बारकी बरोबर नको हा गे, पहिलाच
पोरांना
बारकी पोरं कॅन्सल.
सांगता.
त्यांना आत्याशी
हिची मावशी त्यांची
तुझ्या पोरीला तर अजिबात जाऊ नको.
मामाची ना पाठवायचं, आत्याशी
हा काय बोलतो ए डोकरे?
बाई याच्यात लोकमध्ये बोल. इथं ठेवले ना तुम्हाला अक्कल नाही, इथं ठेवून गेलो तुम्ही.
दोनच ठेवलेले पोरं.
ए पण खाली का थांबले तुम्ही? ए मम्मीच्या अंगात आलता मितांश.
मग राम दे ना ते आम्हा नको का, आम्ही नको
ए ए मितांश मम्मीच्या अंगात आलता.
हे दादा पिशवी काय
मम्मीच्या अंगात कसं आलता? घाबरला बोरे. हा मस्त गाडीला बांधून घेतोय.
नाही येत ना तर
लाव ना इथे, चल ना.
ना देत का
नाही ना बोलता, नाही बोलून ते.
हे जा
पोरांचा फोटोशूट चालू आहे. एकवीरा गाडी लावून फोटो ना करला तर असं होणारच नाही. हा
मुसलमान नाही
मुसलमान
आई का आता ना लागा
मग नाही लागत का घरात
कुठे आता आलोय कुठे आपण?
चालू करून बघ ना, चालू केली का तुम्ही? बघू इकडे एक मिनिट.
अरे केलं तर चालू
टायगर पॉईंट महाबळेश्वर सारखा दिसतोय.
चार्जिंग बघ
घोडे नाही, घोडे पाहिजे होते इकडे. फुल क्राऊड आहे.
टायगर आहेत.
अरे तो तबाही गाड्या आहेत पण.
साईडच्या तिकडून लोक बघतात.
काही मंगला तरी
काल पक्ष निश्चय आले असे लढत ती बा ती बा ती बा.
अरे राहू दे, हे ना तू काना अजून सांगता मी, तू नको टेन्शन घेऊ.
किती किती?
खायचा म्हणजे खिचा पण खायचा का?
50 मागवा अजून.
दादा तू इथं बस, मी तिथं बसता.
अरे सगळीकडे लढतच का रे ते.
हे देख हिला करता.
माय पोरची गोड. इथं बस.
डोकरी बा डोकरी.
बंद कर नको आणू ते पोरी. तरी झगडं ना झालं का?
वे लडके, उद्या शाळेत जाशील ना? ए का?
मला व्ह्यू वा.
मस्त 2 मिनिटात वातावरण चेंज झालं, पूर्ण फॉग फॉग झाले चारी बाजून.
काय जा दे. मला मला दिसत नाही. देस तिला दाखवते कर.
आले आले फिनिश. हे तू ना
ये तुला का
का काय आला?
आवडतो ना कांदी भाजी?
घे ना एक घे ना. एवढा राग लागे. मस्त चारी बाजून धुका झालाय आणि आपले गँग इथे बसले आता. तर मॅगीची ऑर्डर दिले, भाजी 2 मिनिटात साफ केली सगळे. थंडाळले.
म्हणते बोल तुला.
हे हे मावशीचं जॅकेट काम व्हायला आता.
महाबळेश्वरची फिलिंग आम्हाला येतं.
हे डोबरे.
ए थंडी वाजते रे तिला.
हा का?
हा.
चल जाऊ तो का तो नाराजच.
मार खाल्ली ना.
मॅगी गरमागरम सव वातावरण आणि मॅगी, वेगळीच मजा आहे.
साधा येत ना. हे ना मग तुला कुठले मसाले का?
तिला मसाला दे माझ्या
मग बघ हे घे.
काय झालं? बात तो सही है बोलते. काही चाय वगैरे पिऊन झाले, मॅगी पण खाल्लेली आपण. आणि फॉग बघा पूर्ण कसा चारी बाजून झालेला आहे अचानक. चला निघू आता आपण, भरपूर टाइम झाला, घरी पण जायचंय. आणि ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला बाय.